शेतकऱ्यांना प्रशासन पूर्ण सहकार्य करणार. नांदेड जालना समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाबाबत प्रशासनाची भूमिका. फेरमूल्यांकन अहवाल पुन्हा तयार करण्याचं प्रशासनाकडून आश्वासन. जालन्यातील देवमूर्ती येथे गेल्या दोन महिन्यांपासून जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. आज या आंदोलक शेतकऱ्यांनी जमिनीच्या सुधारित फेरमूल्यांकनाच्या मागणीसाठी विहिरीमध्ये उडी घेऊन जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे पोलिसांनी आंदोलनस्थळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. दरम्यान तहसीलदार, उपविभागीय अधिकाऱ्यांनी देखील शेतकऱ्यांची मनधरणी सुरू केली आहे. जमिनीच्या फेरमूल्यांकनाबाबत प्रशासन शेतकऱ्यांना संपूर्ण सहकार्य करेल. जमिनीचा पुन्हा सर्वे करून फेरमूल्यांकन अहवाल पुन्हा तयार करण्याचं प्रशासनाकडून तयार केला जाईल, असं आश्वासन उपविभागीय अधिकारी रामदास दौंड यांनी दिलं आहे.
त्यांनी अं, जे जलसमाधीचा इशारा दिला, आता तुम्ही प्रशासन म्हणून सांगताय, तुमची काय भूमिका आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म. नाही, भूमिका तर तीच असणार आहे. शेतकऱ्यांना पूर्ण सहकार्य असणार आहे प्रशासनाचं, परंतु स्वतःच्या जीवापेक्षा काहीच मोठं नसते. त्यामुळं शेतकऱ्यांनी इतकं टोकाचं पाऊल उचलावं नाही. आमची सर्वतोपरी सहकार्य करण्याची भूमिका आहे. अं, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत त्यांच्या. अं, जे एक्झिस्टिंग स्ट्रक्चर्स आहेत त्यांच्या जमिनीवर ते ग्राह्य धरले गेले नाहीत किंवा कमी प्रमाणात ग्राह्य ग्राह्य धरले गेले, जसं की फळझाडं असतील किंवा विहिरी असतील, बोरवेल असतील. तर त्या बाबतीत असे एक पासष्ट अर्ज आमच्याकडे आले होते, त्याच्यावर सुनावणी पण घेतली आहे. के एम एल त्यांना दाखवण्यात आलं, एजन्सीला पण समोर बसवण्यात आलं. तर त्यातले एजन्सीला सांगण्यात आलं की याचा फेरमूल्यांकन अहवाल सादर करा. तेवीस चोवीस जणांचे फेरमूल्यांकन अहवाल पण आलेले आहेत, काही जणांचे बाकी पण आहेत. जर गरज पडली तर आम्ही पुन्हा एक दुसऱ्या टप्प्यामध्ये परत सुनावणी लावू. शेतकऱ्यांचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत सुनावणी घेऊन एजन्सीला बोलून तो अहवाल मूल्यांकनाचा फेर अहवाल सादर करून तो शेतकऱ्यांना पण दाखवला जाईल की त्याचं मूल्यांकन किती वाढतंय बाबा त्या स्ट्रक्चर बाबत. तो स्ट्रक्चरचं मूल्यांकन अहवाल मग पूर्ण त्यांचं पण सॅटिस्फॅक्शन झाल्यानंतर त्यांचं मूल्यांकन त्यांना त्याचं देण्यात येईल. हा झाला एक भाग. दुसरा भाग म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की श- ज्या जमिनीच्या रजिस्ट्री आहेत त्या बऱ्या प्रमाणात वगळल्या गेल्या, त्या त्यांनी सादर पण केल्या, एक वीस पंचवीस रजिस्टर त्यांनी मागं सादर केल्या होत्या. तर त्या टाउन प्लॅनरकडे यांच्याकडे सादर पण केलेल्या गेल्या आहेत, त्याचा अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही असं मला माहिती मिळालेली आहे. त्या अहवालाबाबत मी चौकशी करणार आहे, कलेक्टर सरांशी पण चर्चा करेल. त्या टाउन प्लॅनिंगच्या अहवालाबाबत, जिल्हा समितीच्या अहवालाबाबत काय त्याच्यातून अ, मूल्यांकन अ, जमिनीचं वाढतंय का ते एक बघितलं जाईल. तिसरं म्हणजे त्यांनी एक मुद्दा अजून अराईज केला शेतकऱ्यांनी इथं की दोन हजार एकवीसचं नोटिफिकेशन आहे, तर याला पुन्हा फेर नोटिफिकेशन दाखल करता येईल का बुवा, ज्या जमिनीबाबत अवॉर्ड झाले नाही त्या बाबतीत.
त्या बाबतीत पण पॉलिसी लेवलचा मॅटर आहे तो. त्या बाबतीत पण आम्हाला मार्गदर्शन मागावं लागेल वरिष्ठ स्तरावरून. वरिष्ठ स्तरावरून म्हणजे मंत्रालय स्तरावरून किंवा शासन स्तरावरून मार्गदर्शन मागावं लागेल की जसं इतर ठिकाणी नोटिफिकेशन पुन्हा रिवाईज केलं होतं, जिथं निवाडे झाले नाही तिथं तिथं इथं करता येईल का, त्या मार्गदर्शनावरून पण आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. फक्त एवढंच विनंती आहे की प्रशासन सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी सज्ज आहे आणि बांधील पण आहे. फक्त शेतकऱ्यांनी पण जबाबदारीपूर्वक असं टोकाचं पाऊल उचलावं नाही एवढी विनंती करतो.
तुम्ही एकीकडे बांधील आहे असं म्हणता, पण श- प्रशासनाच्या वेळ काढू धोरणामुळेच आज शेतकऱ्यांना जलसमाधी घेण्याची वेळ आली.
आणि
हे याला जबाबदार प्रशासन नाही का?
नाही, प्रशासनाचे पण एक काहीतरी मर्यादा असतात ना. आता आमच्या मर्यादेमध्ये काय आहे की कन्सेंट असेल तर चार पट मोबदला दे, पाच पट मोबदला देणं आणि कन्सेंट नसेल तर चार पट मोबदला देऊन त्या शेतकऱ्यांनी आर्बिट्रेशनमध्ये जाणं. आता जो व्हॅल्युएशनचा रिपोर्ट आला, जिल्हा समितीने जो व्हॅल्युएशन दिलं रेडी रेकनरचं, त्याच्या चार पाच पाच पट मोबदला आम्ही देऊ शकतो, परंतु त्याच्या वर जास्त आम्ही देऊ शकत नाही ना, ही आमची मर्यादा आहे. याला वेळ काढूपणा नाही म्हणता येणार, आमच्या मर्यादेपर्यंत काम करतोय आम्ही.
एकीकडे दोन महिन्यापासून हे आंदोलन चालू आहे, पण प्रशासन इकडे ढुंकूनही पाहत नाही. आज त्यांनी जेव्हा जलसमाधीचा आंदोलनाचा इशारा दिला तेव्हा प्रशासन म्हणून तुम्ही इथं आला, म्हणजे हे पण दुर्लक्ष होत नाही.
हम्म हम्म. आता दोन महिन्यापूर्वी मी तर नव्हतो इथं, मला मी दोन ते तीन दिवस झालेत मला इथं आलेले.
प्रशासन म्हणतोय, तुम्ही वैयक्तिक नाही.
<clears throat> नाही, वैयक्तिक घेत पण नाही मी, पण आज मी प्रशासनाच्या दृष्टीने मी प्रशासनाचा एक प्रतिनिधी म्हणून इथं आलेलो आहे आणि <clears throat> पूर्ण सहकार्याची भूमिका आहे माझी. असं मला मला तरी वाटत नाही प्रशासन काही वेळ काढूपणा करतंय का, कारण केलंय ना आम्ही सर्वतोपरी सहकार्य आतापर्यंत पण करत आलेलो आहोत आणि इथून पुढे पण करत आहोत. जोपर्यंत शेतकऱ्यांचं सॅटिस्फॅक्शन होत नाही स्ट्रक्चरच्या बाबतीत तोपर्यंत आम्ही त्यांना सुनावणीची संधी देणार आहोत, त्यांच्याकडून पुरावे घेणार आहोत, त्यांना त्याचा मोबदला पण देणार आहोत. राहिलं <clears throat> जमिनीच्या मोबदल्या बाबतीत, त्यांना रेट वाढून हवा आहे. त्यांनी आज एक नवीन गोष्ट इथं उल्लेख केला की रिवाईज नोटिफिकेशन करता येईल का, <clears throat> तर तो पण मी सरांशी चर्चा करेल आणि जर त्याच्यावरून जर मार्गदर्शन मागवायची वेळ आली शासन स्तरावरून की याच्यामध्ये रिवाईज नोटिफिकेशन करता येईल का बाबा, तो पण एक मार्ग आपण ओपन करत आहोत.
एवढंच विचारतो, आज जर समजा जलसमाधी एखाद्याने घेतली,
सर, शेतकऱ्यांनी जे आज आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, त्यापूर्वी तुम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली, काही तोडगा निघतोय का? शेतकरी आंदोलनावरती ठाम आहेत अजून?
शेतकऱ्यांचं आता बघा, आंदोलन करणं तर त्यांचा तो नैसर्गिक अधिकारच आहे, सगळ्यांचाच असतोय तो. <clears throat> त्या प्रकारे ते शांततेने आंदोलन करतायत, काय त्रास उपद्रव काहीच नाही त्यांच्या मार्फत. फक्त त्यांची अशी भूमिका आहे की जलसमाधी घेऊ <clears throat> किंवा आत्महत्या वगैरे, तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत एवढीच मी त्यांना विनंती केली आहे. ते माझ्या विनंतीला प्रतिसाद देतील, सहकार्य करतील अशी अपेक्षा मी करत आहे.
आज समजा शेतकऱ्यांनी जलसमाधी घेतली, याला जबाबदार कोण?
नाही, ती वेळ आम्ही येऊ देणार नाहीत. <laughs>
काय नाव आपलं?
माझं नाव रामदास दौंड, उपजिल्हाधिकारी, एस डी एम जालना.